रितेश, तर मी तुला पुढचा क्वेश्चन विचारतो की बाबा बऱ्यापैकी आपण ऐकलेलं आहे की नव्वद पर्सेंट स्टार्टअप फेल होतात, ह्याच्या मागचं तुला काय वाटतं, मेन कारण काय असू शकतं?
आता बघा, स्टार्टअप फेल होतात का? तर मुळात स्टार्टअप हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की बऱ्याचदा काय होतं की समजा इंडस्ट्रीमध्ये एखादी नवीन आयडिया आणायची, नवीन आयडिया ग्रो करायची आणि नवीन आयडिया ग्रो करून त्यातनं बिझनेस करायचा, एवढा कोणाला वेळ नाही. लोक काय प्रयत्न करतात, एक्झिस्टिंग आयडियावर पैसे लावायचे आणि ते पैसे लावून ते ग्रो करायचे.
बरोबर
ह्याच्यामध्ये मग ट्रायल एरर होत असतात. स्टार्टअप मुळात फेल का होतात? कारण स्टार्टअप हा असा बिझनेस आहे की जो नवीन आयडिया घेतो, नवीन मार्केट टॅप करायला बघतो, नवीन प्रोडक्ट त्यांना द्यायचा असतो.
बरोबर
हा नवीन प्रोडक्ट देताना अनेक अडचणी येतात. जे स्टार्टअप करतात ते लोकच नवीन असतात मुळात.
हो,
ते एस्टॅब्लिश बिझनेसमॅन हा स्टार्टअप करत नाही, तो बिझनेस करतो. हे सगळं असल्यामुळं <clears throat> इथं फेल्युअर चान्सेस जास्त असतात. दुसरी गोष्ट अशी असते की जे फर्स्ट जनरेशन बिझनेसमॅन असतात किंवा काहीतरी नवीन आयडिया घेऊन काम करतात, सोसायटी त्या आयडियाला तयार नसते, लोकांपर्यंत ते प्रोडक्ट व्यवस्थित पोहोचत नाही, बरेचसे चॅलेंजेस येतात, डॉक्युमेंट लेवल चॅलेंजेस येतात, गव्हर्नमेंट लेवलच्या काही रेस्ट्रिक्शन्स त्यामध्ये येतात किंवा पॉलिसी बदलत असतात, लोकांचा ॲटिट्यूड बदलत असतो, दिवसेंदिवस जनरेशन बदलते, अशा बऱ्याचशा गोष्टी होत असतात.
रिस्ट्रिक्शन्स असतात, रुल्स अँड रेग्युलेशन.
त्यामुळं स्टार्टअप फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. पण मित्रांनो, फेल्युअरचं टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल सांगतो. इंडियामध्ये ज्यावेळेस एक मोठा ऑटोमोटिव्ह मधला स्टार्टअप येणार होता, त्यावेळेस त्याच्या आधी एक इंडियामध्ये एक छोटा स्टार्टअप काम करत होता आणि तो स्टार्टअप काय करायचा, त्या प्रकारच्या सर्व्हिस द्यायचा. पण तो त्या स्टार्टअपला जेवढी रिक्वायरमेंट होती तेवढ्या सर्व्हिस देत नव्हता, छोट्या स्केल होता. पण त्यांचं पन्नास ते सत्तर टक्के काम त्या स्टार्टअपने स्मॉल स्केलला काय टाउन मध्ये केलं होतं. मग त्यांनी काय केलं, त्या स्टार्टअपला विचारलं तुम्ही काय काय केलं, मग त्यांना इंडियाची मानसिकता समजली, इथला क्राऊडचा बेस समजला, सगळ्या गोष्टी समजल्या. त्यामुळे त्या स्टार्टअपला इंडियामध्ये पोहोचण्यासाठी मदत झाली. मग त्यांनी काय केलं, त्या स्टार्टअप साडेचारशे कोटीला खरेदी केला खरेदी केला आणि नंतर त्या स्टार्टअपच्या मॉडेलवर त्यांनी वर्क केलं.
खरेदी केला,
सत्तर टक्के काम त्या स्टार्टअपने ऑलरेडी केलेलं होतं, त्यामुळे फक्त तीस टक्के काम त्या कंपनीला करायचं होतं.
ऑलरेडी झालं होतं.
त्या प्रत्येक फाउंडरला नियर अबाउट त्या काळामध्ये पन्नास ते साठ कोटी रुपये मिळाले आणि त्यातलाच एका फाउंडरने एक अडीच हजार कोटीची कंपनी नंतरच्या काळात उभी केली. त्यामुळे हे शक्य आहे. फेल्युअर ह्या गोष्टी आहेत, पण त्याच्यामधनं सक्सेस देखील आहे.
आणि माझ्या मते रितेश, मी तुला सांगू इच्छितो की मगाशी पण आपण डिस्कस केलं त्या पद्धतीने, एक तर तुम्ही टीम व्यवस्थित बिल्डिंग करा. जर का टीम मध्ये आपण जर का गल्लत केली तर आपला स्टार्टअप हा नक्कीच फेल होतो. दुसरी गोष्ट, आरओसी कंप्लायन्सेस तुम्ही नक्की फॉलो करा. त्याच्यानंतर तुम्ही मेंटर्स व्यवस्थित ठेवा, म्हणजे ह्या सगळ्या मार्केटिंगचे चॅनल्स जे आहेत ते व्यवस्थित ठेवा. तुम्ही तुमच्या एम्प्लॉईला कसं वागवत आहात, त्याच्यानंतर तुम्ही जे काही तुम्हाला मार्केटिंग सिस्टीम मध्ये किंवा इकोसिस्टम मध्ये जे काही प्लेयर्स आहेत त्यांच्यावर तुम्ही कसे तुमचे संबंध ठेवतात ह्याच्यावर पण तुमचा बिझनेस खूप डिपेंड असतो. कारण की ज्यावेळेस आपण मोनोपॉलीमध्ये असेल त्यावेळेसची गोष्ट वेगळी आहे, परंतु ज्यावेळेस कॉम्पिटिशनचं युग आहे तर कोऑपरेशन is the must. कारण की रितेशने पण तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं आहे, एखादा एंटरप्रेन्योर आहे किंवा एखादा स्टार्टअप आहे तो कोऑपरेशनच्या बेसिसवरच जगत असतो. मग कोऑपरेशन हे स्टार्टअपला खूप गरजेचं आहे. प्रयत्न करा की जेवढ्या जास्तीत जास्त लोकांवर तुम्ही नेटवर्किंग कराल, जेवढ्या जास्तीत जास्त लोकांबरोबर तुम्ही एकत्र काम कराल, तेवढा तुमचा स्टार्टअप जो आहे तो ग्रो करण्याच्या दिशेने काम करणार आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही लिमिटेड होऊन जाता, थोड्याच लोकांवर काम करायचा प्रयत्न करता, कुठं काही शेअर करत नाही, त्यावेळेस तुमचा स्टार्टअप हा नक्कीच फेल होतो. त्याच्यामुळे माझ्या मते की आपण जोपर्यंत नेटवर्किंग करत नाही तोपर्यंत आपला बिझनेस काही ग्रो होणार नाही.
हा, आणि असं कोणी तुम्हाला सांगत असेल की फेल्युअर मध्ये जग आहे, फेल झालंच पाहिजे, अनेक पायऱ्या फेल्युअरच्या असतात, मित्रांनो असलं काय कोणाचं ऐकू नका. एक फेल्युअर किती त्रास देऊ शकतं ह्याचा अनुभव मला विचारा. माझ्या सोबतचे अनेक एंटरप्रेन्योर्स आहेत. एक फेल्युअर तुमचा पैसा, तुमचा वेळ, तुमचे संबंध, तुमचं आयुष्य धुळीला मिळू शकतं. त्यामुळे फेल होण्याआधी शिकून घ्या. त्यामुळे फेल्युअर हा विषय डोक्यात आणू नका. तुम्ही फेल असं व्हा की तुमचा स्टार्टअप कोणीतरी ग्रॅब केला पाहिजे, कोणी तुमच्यात इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तुम्ही जिथं फेल आहात तिथनं तुम्हाला पुढे कोणतरी स्वीकारलं पाहिजे, असं फेल व्हा. नाही तर फेल व्हायचं म्हणून काहीतरी करायचं म्हणून फेल काम करू नका.
नाही, मी आता भरपूर लोक बघितले रितेश असे की त्यांना विचारलं की तुम्ही मला काय करायचं, मग ते दुसरा प्लॅन सांगतात, मग त्यांना आपण विचारतो की तुम्ही हे का करताय, मग ते सांगतात की बाबा मला ह्याच्यामध्ये फेल व्हायचंय, मला ह्याच्यातून शिकायचंय, मग मला सक्सेस करायचंय.
हा,
ही गोष्ट तुम्ही कन्सेप्ट काढून टाका. म्हणजे लिटरली असे आम्ही पॉडकास्ट पण बघितलेले आहेत किंवा अशा बऱ्याच लोकांना आम्ही व्हिडिओ पण बघितले की ते सांगतात की आम्हाला एक दोन वेळा फेल व्हायचंय आणि तिसऱ्या वेळेस चौथ्या वेळेस ज्यावेळेस आम्ही काम करणार आहे त्यावेळेस आम्हाला सक्सेस व्हायचंय. आणि हे सगळं जे काही आहे ते आपण वेगवेगळ्या प्रकारचे पॉडकास्ट बघून शिकलेलो आहोत. तर ठीक आहे, त्या त्या लोकांच्या आयुष्यामध्ये हे चुकून झालेलं आहे, तुम्ही मुद्दामून करण्याचा प्रयत्न करू नका. ज्यावेळेस तुम्ही मुद्दामून करणार त्यावेळेस तुम्ही अजून खड्ड्यात जाणार आहात.
बरोबर.
त्याच्यामुळे जर का जो काही प्रयत्न करत असेल, रितेशने पण तुम्हाला सांगितलं, तुम्हाला plan A, plan B, C, D सगळं सांगितलं, परंतु प्रयत्न करा, प्लॅन ए जो आहे तोच परफेक्ट असला पाहिजे. आणि जर का चुकून प्लॅन ए नाही सक्सेस झाला तरच प्लॅन बी, परंतु प्लॅन झेड पर्यंत तुम्ही जाऊ नका, नाही तर हे होऊन जाईल. <laughs>
<laughs>